बघू शकता आपले रोशन भाऊ कसे खरेदी करतात. आणि इकडे खरेदी करायला रोशा वहिनीसोबत खरेदी करायला काय घ्यायला लागलायस रोशा? वहिनी व्हायरल करून देणार आहे तुला सगळ्यात. तर चला हो खरेदी करू. सो हे गाईज, तुमचं स्वागत आहे रोशन रावच्या ब्लॉग मध्ये. आणि आम्ही चाललोय आज कौशिककडे. तर कौशिकच्या घरी चाललोय आज, कशाला नाही जात आम्ही
आज दुसरा रोड आहे मस्तपैकी विक्रमगड. चलो देखते.
विक्रमगड. तर चला तुम्हाला आज विक्रमगडचा रोड कसा काय असा दाखवतो. चला तुमचा काय असेल ते कमेंट करा, लाईक करा. आता आम्ही देरच्या मध्ये घुसलोय आणि हातण्याला चाललोय.
यो हात तो ना, यो हात तो ना.
हात ना यो हात ना यो हात ना तिकडे तर. आणि इथे शाळा आहे, बघा शाळा आहे. आणि इकडे काय मिल आहे, मिल मिल. आणि इकडे पण शाळा आहे, इकडे पण शाळा आहे.
अरे नंबर कारी मोठा शेख बाबू हातना कोण आहे रे?
हे पोरं
हातना खरंच आहे का?
समोर. Thank you. हा welcome. पोरा शिकल्यान.
नंबर कारी
हा न्याबा पोरी किती खाऊ खात्यान. ते आणि इकडे नारळांची बाग आहे.
इधर से ये क्या स्वागत काय हातने.
आपले सहर्ष स्वागत आहे.
हे कौशिक वाडेचं घर कुठे आहे? इकडे का?
आणि इकडनं जायचं आहे होत्या श्री समर्थ सगळा काय असेल ते वस्ताना आळमळा फटाफट. सर मी सोडून दिले फोन करून.
फोन कर, फोन कर, फोन कर. ए बाबू कौशिक काय कोड आहे रे? रस्ते फार काय कुठे झाली? अरे नंबर कारी मोठा ऐकलाय पुरीत दे रे फोन कर त्याला.
हा केलाय केलाय.
त्याला विचार ना बरं, हातनात घुसलो कुठे आहे?
अरे तुमच्या इथं टर्न घेतला, आम्ही गावात आलोय पण कोड. हा बाहेर तर नाही कोड आहेस. अरे हे दुकानाजवळ आलोय आम्ही, म्हणजे आत घुसलोय आता गावात लगे.
बरा मोठा माड आहे, त्याला झावलीत नाही मिळत.
हा झावल्यात नाही मिळत. अरे माड आहे त्याला झावल्यात नाही मिळत ना. तिथे खांब आहे एक सरळ. हा सरळ ते.
सर
हा ठीक.
त्याचं ते याचा
किधर भी जाओ.
नक्की कोडं आहे रे, दिसत का
सामनेवालाच घर का कोणता घर? नाही त्याची गाडी पण नाही दिसत का?
नक्की कोणता घर?
सरळ जायचं अजून.
परत फोन कर.
आयला रे, जस्ट कॉल केला, सरळ सांगत होतो.
कौशिकचा घर कुठे रे? मला तर वाटत याच आहे.
त्याच हे रे,
गाड्या दिसत नाही का?
गाडी नाही दिसत त्याची.
हा असा काय? कोणता घर सांग ना.
असं नको रे बस.
विचार विचार चालवायचा. हा बरं वाटलं जरा.
तर कौशिक भाऊच्या घरी आलोय आपले आता.
उपाय लावला रेकॉर्डिंग करायसाठी.
तर तो पण ना घरातल्या बाहेर पण नाही निघ.
चलो काय बोलतो, बेस ना, एकदम मस्त.
चल, कसं आहे?
ते रे
हात थांबा जरा, दोन्ही हात एक ह्याच्यात मोबाईल आहे. चला या आत. कौशिक भाई,
बाळ काला काला झाला एवढा. तो रेकॉर्डिंग.
पाणी.
पाणी नाही आम्ही पण मी तुला पाहिलेलीच नाही.
उपराले का?
ताई तू कवा आलीस?
एक संजना काय
मी पाहिलेलीच नाही आता, मी गपचूप यांना इथं मला माहिती नाही.
मी सकाळ
कॅमेरा कसं लागेल याला काय बोलतो
निघून पाणी विचारे तुझं म्हणजे ही कोण आहे?
मला कोण ओळखायला सांग, मला कोण नाही ओळखत.
मला बोलतो बघ पोरी
हा ना, वलकेलच नाही.
अरे चष्मा काला ना तर काला दिसत नाही काय समोर संजना यायचा.
ये गजब बेइज्जती कर रहा है रे तू. ठंडा पाणी नहीं पेणार, नहीं पेणार तो ठंडा, तो नहीं पेणार, तो गरम पेल.
ते ना.
मी
गरम पेस.
हे sanjanaravte ना आम्ही ओळखीत नाही याला. कोण आहेस तू?
तर कोण ओळखल मला आता? कोण नाही ओळखत.
अरे मी खरं किती ओळखेल माहितीये का?
मी तर पाय म्हणजे असून दिस कोणत्या
मला सांगितलं रेकॉर्डिंग राहिलेली कोणती पोरी.
नको आता.
तरी पोरीच्या मानाने पाहायच्या. तेव्हा मी पाहिलेली मग पाणी विचारली तेव्हा
मोबाईल असा काला का दिला तर काय दिसत नाही.
पल्ली आहे.
दिवस दिस इथं बाहेर बस. नमस्कार.
नमस्कार.
अरे
नमस्कार.
नमस्कार पांडे,
नमस्कार.
नाही बस बस मी आहे.
पांडे आओ क्या बाबा मोबाईल शॉप कासा चारोटी गाणं.
आओ क्या? हे जायला लागेल त्याची शॉपला, बराच काही घेऊन यायला लागेल बाबा.
येऊ.
रोशन भाई, बस.
कौशिक वाडेने याचा आज पहिलाच या दुसरा
काय
हे गाईज, welcome ROSHAN RAVTE VLOGS.
सॉन्ग रेकॉर्डिंग काय
तर आपल्या आज कौशिकच्या घरी आलोय आणि माझ्यासाठी हा नवीन स्टुडिओ असेल, तर बघूया.
बघूया, चला बघा. तरी इथे आता हे दुसरं सॉन्ग रेकॉर्ड करतोय. आजचा पहिलाच दिवस आहे.
पहिला दिवस रेकॉर्डिंगचा.
पांडे का आज पहिलाही दिन आहे. पांडे बजा
Welcome to
Kaushik नी डिम्पल हातनाथ नाही हो हात
मुक्काम पोस्ट विक्रमगड हाता.
ना पांडे बघा कोण
तोच तो पांडे होता.
वाडे नाही, वाडे
वाडे
वाडे रेकॉर्डिंग, वाडे रेकॉर्डिंग स्टुडिओ.
उर्फ पांडे भाई आपला हात आहे.
लाईट
कर दे कर दे, होले होले नाही असं थोडी घाई नको करू, हळूहळू
काल काल झाला, काल नाही परवा दिवस पुरा झाला.
त्याच्यात थोडा गॅप टाकला, बंद ठेवेल.
सगळा सुरुवात करू.
माझी मनात तुझ आहेस पोरी, माझे दिलात तुझ आहेस.
ओके.
माझी मनात तुझ आहेस पोरी, माझे दिलात तुझ आहेस.
आम्ही आता चाललोय बावडेवर. नाही रे बावडी नाही ती, कौशिक सांच्या बावडेवर त्यातली बरं पाणी किती भरलाय काय पाणी भरलाच आहे आपण.
तुझ्या मोबाईल तुला करू ना, कसं माणसाची परिस्थिती पण असते तशी काम करायला लागतच. आज नव्हतं काम करायला लागतच, भले आपण किती श्रीमंत असलो तरी पण आपल्याला काम करायला लागतच. त्याच्यामध्ये मी काम करीन, गाणी करीत जाईल. आपल्याला का थोडं मी कसं का बारीक सरकार आहे, आता 2-3 वर्ष झाली काम करी हा येतो. मग त्या एक दिवशी काम टाकून तसंच जायचं रेकॉर्डिंगला, कलर बिलर लागेल असं तरी जाईल.
तरी
पोरी माझी जोडीले गौरीला काय आला या काल.
गाडी झुक झुक पार्ट 2 च सॉन्ग अर्ध्या तासाच्या आत एकदम कंप्लीट करून टाकलाय दोघांनी तिघांनी. जाम बेकार आहे ती माणसं.
गाडी
खतरनाक एकदम. काय रोशा, अर्ध्या तासाच्या आत तुम्ही
गाडी गाडी झुक झुक पार्ट 2 लवकरच येणार आहे.
तर तुम्ही पटापट एकदम रेकॉर्डिंग केलाय.
10 मिनिटात गायला का ना गाडी झुक झुकाला. गाडी झुक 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 चाले, पोशा काय नाही काय नाही
रेकॉर्ड तोडला इकडं कौशिक वाड्याच्या स्टुडिओला पहिलाच दिवस,
पहिला दिवस,
बोले.
पहिलाच दिवस ना असा रेकॉर्ड मोडलाय.
पहिला दिवस आणि
गाणं बोलले ते आपला गाडी झुक झुकाला गाणं बोले दोघं. हे नाही का? गाडी झुक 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 चाले, पोशा काय नाही काय नाही बोले.
पोरी.
हा काय नाही, घे घे
गाडी झुक झुक, घ्या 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 घ्या. गाडी झुक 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 चाले, पोरी काय नाही काय नाही बोले.
गाडी झुक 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 चाल, पोशा काय नाही काय नाही बोल.
माझा वहीत नाव तुझे लिह, पोरा झुक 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 चाले.
पोशा झुक झुक चाल.
हा हे.
झुक झुक झाले. तर मग आमची रेकॉर्डिंग झाल्या सॉन्ग, आता आम्ही इकडनं निघतोय.
निघतो. चलो, Tata, bye bye, good night.
तर चलो ब्रो, तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला आणि कौशिक वाडेला, कौशिक वाडेच्या स्टुडिओला म्हणजे त्यांच्या घरी
चलो. हा, उद्या उद्या संध्याकाळी नक्की भेट द्या.
विजिट द्या.
विजिट द्या, घरी या, तुम्हाला वाटेल तसं आहे सॉन्ग रेकॉर्डिंग करून ना जा.
निघाल.
सावकाश जाओ.
ए कौशा, काय बोलशील तर बोल ना. Pande
Pande.
Kaushik bro bye.
Tata.
चलो तर आम्ही निघता आता.
उद्या मग. हा,
चल चला विचार करा बाई.
क्या हवा हवा नहीं,
नाही ब्रेक नाही लगता.
ब्रेक नहीं लग रहा है भाई.
ए जरा ब्रेक कर दे, जरा ब्रेक सेट कर दे.
ब्रेक और चेन का आवाज आ रहा है.
हाँ, तो मेन स्टैंड पे खड़ा करो, दोनों कर देंगे.
उधर करूँ,
Main stand, main stand.
Main stand इथं आम ना.
इधर करूँ या उधर?
पीछे का.
तर इथे आम्ही आता गाडी हे करतोय, ब्रेक नाही लागत होता. तर चला मग दाखवतो तुम्हाला. दुसरी पण गाडी इथं लावले ना, ओनर त्याचा तो पाय कसा ओखतो होतो होतो होतो. ए दादूस होतो बाई, घे बाहुबली. तर चला आता आम्ही निघता इथून. आमचा ब्रेकचा काम होता ते झाला, ऑइल पण इथं टाकला ना. आता बसताव ना, डायरेक्ट जाताव घरा ना. चला बाय आता सगळ्यांना, बाय, गुड नाईट. <laughs> तर चला आता निघतो इकडनं. बाय रोशन, बाय.